नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त खुसखुशीत समोस्याची रेसिपी आणि पुदिन्याची चटणी पाहणार आहोत. सर्वात आधी समोस्याच्या स्टफिंगसाठी लागणारे वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या सगळ्यांचे मिक्सरमध्ये छान बारीक वाटण तयार करून घेते. पहा, वाटण आपले तयार झालेले आहे. स्टफिंग तयार करण्यासाठी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. बटाटे सोलून घेतले आहे. आता त्यांना स्मॅश करून घेऊयात. बटाटे स्मॅश करून झाले आहेत. आता फोडणी करूयात. त्यासाठी तेलामध्ये राई, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच जाड वाटलेले धने, कढीपत्ता आणि बडीशेप टाकून घेतलेली आहे. हे सगळे परतून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेले होतं अद्रक मिरचीचं, ते टाकून घेतलेले आहे. हे देखील आपण परतून घेऊयात. नंतर यात चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. 1 चम्मच हळद, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच मसाला टाकून घेतलेला आहे. पुन्हा हे सगळे मिश्रण हलवून घेऊयात. आता ह्या मिश्रणामध्ये उकडून घेतलेले वाटाणे टाकून घेते, ते देखील परतवून घेऊयात. आता यामध्ये 2 चमच पाणी टाकून घेते, म्हणजे मसाले देखील जळणार नाहीत आणि वाटाणे देखील छान परतले जातील. वाटाणे आणि मसाले आपले छान परतले गेले आहे. आता यामध्ये स्मॅश केलेला बटाटा टाकून घेऊयात. बटाटे घातल्यानंतर हे सगळे छान हलवून घेऊयात. नंतर यामध्ये अर्धा चम्मच आमचूर पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला हे सगळे टाकून सगळे मिक्स करून घेऊयात. आता हिरवी कोथिंबीर छान बारीक चिरून घालूयात आणि सगळे मिश्रण छान हलवून घेऊयात, म्हणजे स्टफिंग आपले हे तयार झालेले आहे. स्टफिंग आपले गार होते तोपर्यंत आपण समोस्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे 3 कप मैदा घेतलेला आहे. सगळा मैदा चाळणीने चाळून घेते.
नंतर यामध्ये 1 चम्मच ओवा घेतलेला आहे. ओवा छान हाताने क्रश करून घेते म्हणजे त्याचा वास हा छान येतो. यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर टाकून घेते. नंतर चवीनुसार 1 चम्मच मीठ घालून घेतलेले आहे. नंतर यामध्ये 2 चम्मच साजूक तूप घालून घेतलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. आता पिठामध्ये आपण हे सगळे मिक्स करून घेऊयात आणि थोडे थोडे पाणी टाकून घट्ट असे पीठ मळून घेऊयात. पहा, आपले घट्ट असे पीठ मळून तयार झालेले आहे. आता थोडेसे तेल लावून त्याला 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात. पीठ आपले मुरते तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी पुदिना घेतलेला आहे, 1 वाटी कोथिंबीर, अगदी छोटासा आल्याचा तुकडा, 3 पाकळ्या लसणाच्या आणि 1 मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर तिखट हवे असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण हे वाढवू शकता. 1 चम्मच डाळवं घेतलं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. 1 चम्मच साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. चटणीचा रंग हा हिरवाच राहावा म्हणून त्यामध्ये 5-6 तुकडे हे बर्फाचे टाकून घेतलेले आहे. चटणी आपल्याला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी टाकून चटणी ही बारीक अशी वाटून घ्यायची. पहा, चटणी आपली ही तयार झालेली आहे आणि रंगही छान आहे. पीठ पण आपले मुरले गेले आहे. एकदा मळून आता आपण समोसे तयार करायला घेऊयात. पहा, पिठामध्ये कसे लेयर्स दिसत आहेत. अशाच प्रकारचे पीठ आपल्याला हवे आहे. आज आपण छोटे छोटे समोसे म्हणजे मिनी समोसे तयार करणार आहोत. त्यासाठी एक मोठा गोळा घेऊन त्याची एक मोठी पोळी लाटून घेते. पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. आता अशा प्रकारे दुमडून घ्यायची म्हणजे सारखे भाग करायला सोपे जाते. दुमडलेल्या भागावर चाकूने कट मारून घ्यायचा. पहा, दुमडलेल्या भागावर चाकू मारून घेतल्यावर सगळ्या पोळीचे हे सारखे भाग तयार झाले आहे. आता एक एक भाग उचलून त्याचा समोसा तयार करून घेऊयात.
घेतलेल्या भागावर सगळ्या बाजूनी पाणी लावून घेऊयात. त्यानंतर तयार केलेले स्टफिंग हे बरोबर मध्यभागी ठेवूयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला समोस्याचा आकार देऊन घेऊयात. पहा, आपला हा मिनी समोसा तयार झालेला आहे. तसा जमत नसेल तर आपण छोट्या छोट्या आकाराच्या लांब लांब पोळ्या लाटून घ्यायच्या आणि त्याचे दोन भाग करून घ्यायचे. पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सरळ भागावर पाणी लावून ते एकमेकांवरती ठेवायचे आणि आतमध्ये नंतर सारण भरून त्याला समोस्याचा आकार द्यायचा. मला तर ही पद्धत फारच सोपी वाटते. चला तर अशाच प्रकारे सगळे समोसे हे तयार करून घेऊयात. पहा, सगळे समोसे आपले मस्तपैकी तयार झालेले आहेत. आता तयार झालेले समोसे एक 2-3 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे तेलात टाकल्यानंतर त्यांना बुडबुडे हे अजिबातच येत नाही. समोसे तळताना तेलाचं टेम्परेचर हे खूपच कमी पाहिजे. पहा, अगदी पीठ टाकून बघितलेले आहे. अशाच प्रकारचं तेल आपल्याला पाहिजे आहे. आता एक एक करून तेलामध्ये समोसा टाकूया. पहा, अजिबातच तेलाला लगेच बुडबुडे येत नाही. असेच तेल आपल्याला तापलेले पाहिजे आहे आणि गॅस देखील हा स्लो फ्लेमवर पाहिजे आहे. मंद आचेवर सगळे समोसे आपण तळून घेऊयात. स्लो गॅसवर 2 ते 3 मिनटं तळून झाल्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवर ठेवायचा. पहा, समोसे आपले छान गोल्डन रंगावरती तळून झालेले आहे. एक बॅच तळायला 7 ते 8 मिनटं लागतात. पहा, फारच छान समोसे दिसत आहेत. अजिबातच त्यांना कुठेच असे बुडबुडे आलेले नाहीत. अशाच प्रकारे सगळे समोसे आता तळून घेते. समोसे तळायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो, पण संपायला अजिबातच जास्त वेळ लागत नाही. 3 कप मैद्यामध्ये 28 ते 30 समोसे तयार होतात. अगदी घरच्या घरी असे ताजे आणि फ्रेश समोसे तयार करू शकतो. नक्की ही रेसिपी तयार करा. गरम गरम समोसे आणि घरीच तयार केलेली पुदिन्याची चटणी अतिशय कॉम्बिनेशन फारच छान लागते. समोसे तयार झाले आहे, त्याबरोबर मिरची तर ही पाहिजेलच. तसेच मिरच्या देखील तेलामध्ये तळून घेते. पहा, गरमागरम समोसे, पुदिन्याची चटणी आणि मस्त मिरच्या तयार झालेल्या आहेत. हा बेत तर सगळ्यांनाच आवडेल आणि ते खुश देखील होतील. नक्की ही रेसिपी तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अतिशय सोपी आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.